तर बघा, ताईंनी 4 वाजता सुरुवात केलेली आणि सुंदर अशी ही मेहंदी आता नवरी कंप्लीट झालेली आहे आणि नवरदेव चालू आहे काढायचा डिझाईन. तर आत्ता वाजले आहे 8:30, 4 तासा. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त अशी सकाळ झाली आहे, सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि माझा स्वयंपाक सगळं काम आवरलेलं आहे. आत्ता मी निघाली आहे वाईला. आत्ता वाजले आहेत 10:45 आणि जरा अर्जंट काम आहे. आज एका नवरीचं फेशियल आणि वॅक्स आहे, जी की आपली 5 तारखेची ब्राईड आहे आणि आजच तिची मेहंदीसुद्धा आहे. तर मेहंदी काढण्यासाठी अभयाताई येणार आहेत आणि आपल्या इथेच म्हणजे मेहंदी वगैरे काढायची आहे आणि फेशियल आणि वॅक्स त्याआधी मला करून घ्यायचं आहे, तर ते आणण्यासाठी मी निघाली आहे. तर मी आत्ता लगेच जाऊन लगेच येणार आहे रिटर्न आणि येऊन मग त्या नवरीचं म्हणजे फेशियल आणि वॅक्स करणार आहे आणि त्यानंतर मग तिची मेहंदी अभयाताई स्टार्ट करतील. तर चला, आहोंचा डब्बासुद्धा द्यायचा आहे, कारण आहो आज लवकर गेले आहेत. इलेक्शन ड्युटी असल्यामुळे त्यांना म्हणजे सकाळी आज लवकर गेलेत, तर मग आज जेवण वगैरे नव्हतं केलं, चहा घेऊन गेले आहेत फक्त. तर मी आता त्यांचा डबाही घेऊन जाणार आहे, तर त्यांना डबाही द्यायचा आहे आणि माझं हे मटेरियलही आणायचं आहे. तर चला, मला आधीच उशीर झालेला आहे, तर मी आता पटकन निघतेच आहे आणि जसा वेळ मिळेल तसा मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करते. तर बघूयात आता म्हणजे आजचा व्हिडिओ मला कितपत म्हणजे घेता येतो आणि मी तो तुमच्यासोबत शेअर करते ते. तर चला, वेळ न घालवता निघते आहे आता वाईला. चला, नवरीचं फेशियल आणि वॅक्स झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळात ताई येतील आणि मग तिची मेहंदी काढायला घेतील. तर तोही कार्यक्रम आपल्या इथेच आहे, तो मी तुम्हाला नंतर थोडासा त्याचा व्हिडिओ घेईनच. पण अजून एक महत्त्वाचं म्हणजे आपलं पिल्लू मुंबईवरून आलेलं आहे <laughs> म्हणजे शिवाज्ञा, आणि मगाशीच येऊन गेली, पण माझं काम चालू होतं त्याच्यामुळे मला तिला घेताही आलं नाही आणि तिच्याशी खेळताही आलं नाही. तर बघू आता थोड्या वेळाने मी पुन्हा जाईन तिच्याकडे आणि आपल्या पिल्लूला आपण पाहूयात पुन्हा. आणि आता पिल्लू जवळजवळ 1 महिना तरी इथे आहे, तर छान आता तिच्यासोबत छानसा वेळ घालवायचा आहे. तर चला आता नवरीचं पहिलं आवरून घेऊयात आणि मग जाते पिल्लूकडे. चला, अभयाताई आत्ताच आलेल्या आहेत आणि आता मेहंदीला सुरुवात होते आणि छान अशी ही आपली ब्राईड काजल, आत्ताच तिचा फेशियल वगैरे झालेला आहे आणि आता ते फ्रेश झाले. तर आता चला सुरुवात होते मेहंदीसाठी. तर बघूयात अभयाताई कशी मेहंदी काढतायत ते. बाबू पकला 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 पकला. काय खेळतोय बाबू, काय खेळतोय तू, काय खेळतोय, काय खेळतोय तू?
काय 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 करतय पिल्लू? कचा बघतय, कचा बघतय?
काय करते का? काय करते बाबा?
काय करते तू? तू काय करते बाबू? काय करते सांग. पप्पा गेले.
आता सुरभी सोडाय गेली.
होय.
खाली गेले ना त्यांना.
हा.
सुरभी गेली होय आणि संख्या.
बाबा.
हा?
आला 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 आला. खुश झालंय, खुश झालंय, खुश. अगं माझे बाबू आलं. माझी घे प, माझी प घे, माझी घे बाबू प प. कुठे गेलेला माझे बाबू? कुठे गेलेला तू? मुंबईला गेलेली, मुंबईला गेलेली. बघताय बघ त्याच्या. पा.
पाहुण्याचे.
डंगा टक डंगा टक डंगा टक. Nacho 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 nacho. डंगा टका डंगा टका. लाजते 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 लाजते. बाबा.
का बा?
जय देव जय देव जय मंगलमूर्ती. कशा तू दाखव करून, तू दाखव, तू दाखव करून. जय देव जय देव.
गरम पाणी धुतलं व्हायचं.
<laughs>
कपड्यांच्या मध्ये कशी त्रास वाटतो. कोण आहे रे शिवन्या? बब्बी बब्बी.
पाहिजे तिला.
अरे तिच्या हातात दिलं की ती बी तसंच करणार.
पिगे अशी वरची पिगे.
बास, तिला हलवलीस सगळी.
बघे आधी.
भाऊ.
लांबनच वय.
भू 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 भू. कशा करतो का बुबू?
तुझं नाव सांगते, चल.
पप्पा नाही.
गेलं पप्पा ते.
गेलो इकडे ये.
गेलं.
कुठं चालली
हा बस बस, जा जा कर जा जा.
मागच्या घरी.
हा चला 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 चला. मावला पकडा, मावला पकडा, मावला पकडा. पकड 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 पकड. पळा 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 पळा. तू चाल, तू चाल. चला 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 चला. आहा आहा. पळा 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 पळा. कान्ना आहे कान्ना. काय आहे?
काय?
का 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 का. ए ना ना, तिला तिकडे जायचंय अशू.
तिकडे जायचंय, ते तिकडे ढका. थांब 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 हा. कालू कालू आपण.
दाखवते का हो बघू. का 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 का. उघड का माव दरवाजा.
कुठे कुठे काव काव कसे करते काव?
खाली सोड की बेडवर सोड.
काव कसे करते का? काव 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 काव.
बोलो कावला.
जाऊ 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 जाऊ.
परी कावला कावला.
या या.
फुल कुठे? फुल फुल कुठे?
कुठे?
फुल फुल.
काव गेला, काव गेला.
म्हातारी कुठे? म्हातारी कुठे?
मा.
काव कुठे गेला रे काव?
ए बाबू, हसायचे कसं? हसायचे कसं? हसून दाखव, हसून.
नाही, ते त्यातच गुतलंय ते कावळा. I, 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 I.
ए बाबा, हसायचे कसं दाखव ना. ए पिल्लू, रडतं कसं बघू बघू. पिल्लू कसं रडतं?
हो, गाडी खाली येईल गाडी.
पिल्लू कसं रडतं बघू. नाही झालं.
त्याला बाहेर आण मग रिचर.
चला, नाही तर परत आम्ही दरवाजा बंद करत नाही.
तर बघा, ताईंनी 4 वाजता सुरुवात केलेली आणि सुंदर अशी ही मेहंदी आता नवरी कंप्लीट झालेली आहे आणि नवरदेव चालू आहे काढायचा डिझाईन. तर आत्ता वाजले आहे 8:30. 4 तासामध्ये, 4-4.5 तासामध्ये एवढी सुंदर अशी मेहंदी काढलेली आहे. गणपती बाप्पांपासून सुरुवात केलेली आहे आणि कलश, सनई चौघडा, पुन्हा हवन, जोडवी, मंगळसूत्र, हळदी कुंकवाचा करंड, पैंजण, असं सगळा पूर्ण जो साज शृंगार असतो तो इथे ताईंनी मेहंदीच्याद्वारे दाखवलेला आहे. आणि खूप छान अशी मेहंदी. काजल, कशी वाटली तुला मेहंदी?
खूप छान आहे.
ताई, खरंच खूप छान मेहंदी काढलेत तुम्ही. आणि आता राहिली आहे पायावरची मेहंदी. तर आता पायावरची मेहंदी उद्या काढायची आहे. तर आता चला, एवढा नवरदेव कंप्लीट झाला की आपण पूर्ण मेहंदी पुन्हा पाहूयात. आणि फायनली मेहंदी कंप्लीट झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर दिसते मेहंदी आणि खरंच खूप छान वाटते. आता बघूया त्याचा रंग कसा येणार आहे. आता उद्या आपल्याला कळेलच याचा रंग कसा येणार आहे ते. तर तुम्हाला ही मेहंदी कशी वाटली, डिझाईन कशी वाटली, मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. मेहंदी काढून झालेली आहे, म्हणजे हातावरची. आणि आता ताई गेल्या आहेत घरी आणि नवरीही गेली आहे तिच्या घरी. आता वेळ झाली आहे आपल्या जेवणाची. तर आता पटकन जेवण करून घेते आणि म्हणजे जेवते आणि पिल्लूकडे जाते थोडा वेळ आणि तिच्याकडे थोडासा वेळ घालवते. तर मी जेवण करून घेते आणि मग पिल्लूकडे गेल्यावर मी पुन्हा व्हिडिओ करतेच. तर त्यावेळेस आपण पुन्हा पिल्लूशी छान छान गप्पा मारूयात आणि बघूयात छान अशी पिल्लूची धमाल. जेवण झाले, आता निघाली आहे पिल्लूकडे. आता बघूयात पिल्लूची मस्ती. <laughs> पिल्लू झोपले की जागे माहीत नाही, आता जाऊन बघते.
आणि जर जागी असेल तर छान अशी तिच्याबरोबर मज्जा मस्ती करायची आहे. तर चला, निघाले पिल्लूकडे.
पप्पा कसं करतात?
अगं बाई, आजी औषध कशी पाजते हा? दाखव बाई, औषध कशी पाजती मम्मा, कशी पाजती?
कशी कशी पाजती ग?
दाखव मम्मा, बाय आजीला दाखव. कशी पाजती ग मम्मा औषध? अशी पाजती.
अशी पाजती होय.
मम्मा कशी मारती तुला? कशी मारती मम्मा? कशी मारती तुला?
मारती कशी, मारती कशी मम्मा? मम्मा कशी मारती? बॉल नंतर. मम्मा कशी मारते दाखव.
कशी मारते मम्मा? कशी मारते मम्मा? कशी मारते?
बाबू, बाबू, हसायचे कशा, हसायचे कशा? डोंबाल तुझ्या. हसायचं कसं? हंबा कशी करते? हंबा, हंबा.
जा, पाय काढा बाबा.
हंबा कशी करते? कुक्कू काई, कुक्कू काई, मम्मा दुई, कुक्कू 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 कुक्कू.
ए चला जो.
भाऊ जाते बाबा, आता मी जाते. बाय बाय बाबू. ए, पडशील तशी डोक्यावर.
बघा, आजी गेली, आजी गेली.
नाही जात मी, नाही जात मी, नाही जात मी, नाही जात. जाते, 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 जाते मी, जाते मी, जाते मी, जाते. बाय बाय बाबू.
आजी गेली, आजी, आजी.
कसलं चॅप्टर आहे बघा. पकड, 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 पकड.
ए, आजी गेली, आजी गेली.
पकड, पकड. लागल, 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 लागल. हळू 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 हळू. जाते मी. बाय बाय बाबू. कुठे गेला पिलू? कुठे गेला भाऊ?
इकडे नाही, इकडे जा, इकडे.
इकडे, इकडे काहीतरी घ्यायला गेली. इकडे जाते आता मी, खरंच जाते. बाय
गेली नाही.
बाय बाबू. फिरली. बाय पिलू, बाय. हे बघ, हे बघ, बाय.
गेली माझी.
माय आजी.
कशी फसवते बघा. दरवाजा उघडला की परत माघारी फिरते.
माय आजी आली.
लबाड आहेस लबाड. खेळव ना. थांब, बघू बघू बघू.
तिला मी म्हणले ना कर म्हणून. नाही कर की गं जायला तू आता.
हो बघ इकडे, हो, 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 साप. हो, साप, हो, साप.
ए कर की चालू.
नको, राहू दे. आलं आलं, नाही आलं, नाही आलं. बघ इकडं. अगं, त्याला बापूंचा आधार कार्ड नंबर पाहिजे, OTP पाहिजे आला. थांबा बबड्या. चला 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 चला, आम्ही चाललो. चला, आम्ही आता पिल्लूला छान असे झोपून आलेलो आहोत. आता आलो आहोत घरी. आता आमची आरामाची वेळ झालेली आहे. आत्ता वाजले आहेत 12. तर चला, व्हिडिओ मी इथेच थांबवते आजचा हा छानसा. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा, खात राहा, फिरत राहा, अशीच मज्जा करत राहा. बाय.